शेतकरी बंधूंनो, अनेक कापूस उत्पादक शेतकऱ्यांना प्रश्न पडतो, उलाला या कीटकनाशकाचा वापर कपाशी पिकामध्ये कोणत्या अवस्थेत केला पाहिजे? मित्रांनो, आज आपण संपूर्ण माहिती घेणार. जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, उलाला हे कीटकनाशक यू पी एल कंपनीचे असून यामध्ये घटक आहे फ्लोनिकॅमिड पन्नास टक्के. फ्लोनिकॅमिड हा असा घटक आहे तो सिस्टेमिक अँड ट्रान्सलॅमिनार अशा दोन पद्धतीने काम करतो. सिस्टेमिक म्हणजे ज्यावेळेस तुम्ही उलाला कीटकनाशकाची फवारणी करता, पानावर फवारणी केल्यानंतर हे कीटकनाशक पानामध्ये प्रवेश करतं आणि त्यानंतर पानामध्ये रसशोषण किडीने रसशोषण केल्यानंतर त्या किडींना मारण्यासाठी कार्य करतं. मित्रांनो, ट्रान्सलॅमिनार म्हणजे ज्यावेळेस तुम्ही कपाशी पिकावर उलाला कीटकनाशकाची फवारणी करता तर शक्यतो फवारणी आपण वरच्या साईडने करतो आणि जी रसशोषण कीड आहे ती खालच्या साईडने असते. त्यामुळे मित्रांनो, हे ट्रान्सलॅमिनार आहे. ज्यावेळेस तुम्ही याची फवारणी करणार, हे कीटकनाशक खालच्या बाजूने सुद्धा जाऊन रसशोषण किडीचं व्यवस्थापन करणार आहे. मित्रांनो, उलाला कीटकनाशकाचा वापर कपाशी पिकामध्ये दुसऱ्या फवारणीत जर तुम्ही केला तर मावा, तुडतुडे, फुलकिडे आणि पांढरी माशी यासारख्या रसशोषण किडीचं शंभर टक्के व्यवस्थापन होणार आहे. या कीटकनाशकाचा वापर करण्यासाठी जो योग्य डोस आहे तो आहे आठ ग्राम प्रति वीस लिटर पंपसाठी. जर पंधरा लिटरचा पंप असेल तर सहा ग्राम तुम्ही याचा वापर करू शकता. मित्रांनो, अत्यंत उत्कृष्ट एक कीटकनाशक आहे. कपाशी पिकामध्ये रसशोषण किडीचं व्यवस्थापन करण्यासाठी तुम्ही दुसऱ्या फवारणीमध्ये याचा वापर करू शकता. माहिती आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.